नमस्कार. ओळख: नेहरू सायन्स सेंटर वरळी, मुंबई येथे डॉक्टर ई मोझेस रोडवर आहे. ते भारतातील सर्वात मोठे इंटरॅक्टिव्ह सायन्स सेंटर आहे. हे केंद्र नेहरू जयंती, स्वातंत्र्यपूर्व भारतीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावावर ठेवले गेले आहे. इतिहास: एकोणीसशे सत्याहत्तर साली लाईट अँड साईट हे पहिले प्रात्यक्षिक प्रदर्शन सुरू झाले. एकोणीसशे एकोणऐंशी साली भारतातील पहिले सायन्स पार्क येथे उभारण्यात आले. अखेरीस अकरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी सार्वजनिकरित्या उद्घाटन केले. रचना व सुविधा: आठ एकरावर विस्तारित खुला सायन्स पार्क, वृक्षांमध्ये निसर्ग शिक्षणासाठी उत्तम सुविधा, सुमारे पाचशे हँड्स ऑन आणि इंटरॅक्टिव्ह प्रदर्शने, ऊर्जा, ध्वनी, यांत्रिकी, कायनेमॅटिक्स इत्यादी विषयांवर केंद्रित. सायन्स ऑडिसी, थ्री डी विज्ञान दृश्य, सायन्स ऑन अ स्फिअर, उच्च व्होल्टेज प्रदर्शन, मोबाईल सायन्स कार्यशाळा आणि स्पार्किंग डेमो यांसारख्या आकर्षक कार्यक्रमांचाही समावेश आहे. प्रवेश शुल्क दोन हजार पंचवीस प्रमाणे. सुविधा: सामान्य, ग्रुप पंधरा प्लस, शाळा प्रायव्हेट, शाळा म्युनिसिपल. सायन्स सेंटर फक्त ऐंशी, ग्रुप पासष्ट, शाळा प्रायव्हेट तीस, शाळा म्युनिसिपल पंधरा. सायन्स ऑडिसी फिल्म ऐंशी, ग्रुप सत्तर, शाळा प्रायव्हेट पन्नास, शाळा म्युनिसिपल पंचवीस. थ्री डी शो किंवा एस ओ एस तीस, ग्रुप पंचवीस, शाळा प्रायव्हेट वीस, शाळा म्युनिसिपल दहा. हाय व्होल्टेज डेमो तीस, ग्रुप वीस, शाळा प्रायव्हेट पंधरा, शाळा म्युनिसिपल दहा. पार्कचं प्रवेश वीस, ग्रुप डॅश शाळा प्रायव्हेट डॅश शाळा म्युनिसिपल डॅश. कुटुंबासाठी विशेष पॅकेज: चार सदस्य आठशे रुपये, सहा सदस्य बाराशे रुपये. शैक्षणिक कार्य: दरवर्षी सुमारे सात लाखाहून अधिक विद्यार्थी ग्राहक भेट देतात, ज्यात सुमारे एक पॉईंट दोन लाख शाळा गट सहभागी होतात. शिक्षक प्रशिक्षण, विज्ञान स्पर्धा, आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड, विज्ञान प्रात्यक्षिक कार्यशाळा नियमितपणे आयोजित होतात. पोहोच व वेळापत्रक. पत्ता: डॉक्टर ई मोझेस रोड, वरली नाका आणि महालक्ष्मी स्टेशनच्या मध्ये. कार्यकाळ: सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे. सदस्य तपशिलासाठी सरकारी संकेतस्थळ पहा. मोबाईलसाठी कॅन्टीन सुविधा आहे. भेट देण्यासाठी पूर्ण दिवस राखून ठेवणे फायदेशीर ठरेल.
का भेट द्यावी? इथे अमूर्त शैक्षणिक अनुभव, इंटरॅक्टिव्ह प्रदर्शने केवळ पाहण्यापुरती नाहीत, तर ते सक्रिय सहभागातून शिकवतात. निसर्गमैत्री, विज्ञान, तंत्रज्ञान, खगोलशास्त्र, यांत्रिकी, विविध विषयांचा समावेश. शाळा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक आणि ॲक्टिव्ह कार्यक्रम भरपूर उपलब्ध आहे. धन्यवाद. चॅनलला कमेंट, लाईक व सबस्क्राईब आवर्जून करा. मी तुमच्या कमेंटची अपेक्षा करते. तुमचे लाईक आम्हाला नवनवीन व्हिडिओ निर्मिती करण्यासाठी प्रोत्साहन देतात. त्यामुळे विसरू नका, J B the explorer educational channel. आपले पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.